कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली आज कोकणात जाणार आहे. म्हणजे मुंबईतच आहोत आपण, पण कोकण जत्रेत आलोय. ही कोकण जत्रा कुठे भरली आहे तर चक्क आपल्या dadar मध्ये छत्रपती शिवाजी महाराज पार्क म्हणजे शिवाजी पार्कात भरलेली आहे. त्यामुळे तिथे काय स्टॉल्स आहेत, कोकणची संस्कृती कशी जपताय, चल पाहूया. तर देवभूमी konkan असं म्हटलं गेलं आणि कोकणची संस्कृती एवढी मोठी आहे. या जत्रेत थोडे थोडकी ती जी काय आहे ती आपल्याला दिसणार आहे असं मला कळलेलं आहे. बरेच स्टॉल्स आहेत. मी जरा दुपारी आले त्यामुळे गर्दी जरा कमी आहे. संध्याकाळ झाली एक सहा नंतर की गर्दी वाढू शकते. सो स्थानिक उद्योगांचे स्टॉल आपल्याला दिसत आहेत, ते आपण एक्सप्लोअर करणार आहोत. पण आधी बघूयात की konkan वाईज इथे काय स्टॉल्स आहेत. चल, अगदी सुरुवातीलाच कोकण जत्रा म्हटल्यावरती हे सगळं दिसलं नाही तरच नवल. तर आपण आहोत आता सिंधू उद्योग नावाच्या स्टॉलवर. सो कुठला आहे बेसिकली?
हे सिंधुदुर्ग. हो.
अच्छा, आणि काय काय आहे मेन?
अ, याच्यामध्ये हे आ- आंब्याचं साठा आहे, फणसाचं साठा आहे, आवळ्याची कॅन्डी आहे, खाजा आहे, मालवणी मालवणी स्पेशल, ती ताकातली मिरची, ती सांडगी मिरची, चटणी, मसाले, मालवणी मसाले, कोकम सरबत, आवळा सरबत, हे सगळे.
आणि वेगवेगळे पीठ पण आहेत.
हा, पीठ पण आहे.
सो पीठ पण आहे. अगदी पन्नास रुपयांपासून गोष्टी सुरू होतात. म्हणजे अगदी आवळ्याची जी कॅन्डी आहे ती पन्नास रुपयापासून सुरू होते. मग त्यांच्याकडे घाणीचं तेल आहे, त्या ताकातल्या मिरच्या आहेत, सांडगी मिरच्या आहेत, असं बरंच आहे. सो अगदी कोकणचा जो मेवा म्हणतो, आमरसाची बॉटल सुद्धा आहे. कशी आहे ती?
ही गा- आ- आ- म्हणजे पाचशे ग्राम
दोनशे रुपयाला. सो पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलोची बॉटल जवळजवळ ही दोनशे रुपयाला आहे. सो असं आणि प्युअर आहे.
आणि प्युअर आहे.
येस. आणि उघडल्यावरती काय शेल्फ लाईफ आहे, किती दिवस राहतो?
ते आपण म्हणजे ग- राहील वर्षाच्या वरती.
वर्षाच्या वर. पण फ्रीजमध्ये उघडल्यावर फ्रीजमध्ये ठेवायचा की बाहेरच ठेव?
पण कसं नाही, बाहेर आपण लवकर संपवून बाहेर खाऊ शकतो ना.
ओके, नाहीतर मग फ्रीजमध्ये. सो असं सगळं आहे. सो हा पहिला स्टॉल आहे. अगदी आत आल्याला लेफ्ट मारल्यावरती. सो असे बरेच ऑप्शन्स आहेत. सो चल पाहूया. जरा पुढे आलो आपण की आपल्याला अगदी सुंदर पॅकिंग मध्ये दिसतं ते असे छान हनीचे बॉटल्स आणि त्याला छान असं जे प्रॉपर हनी यूज करायचं कोंब असतं ते दिलेलं आहे. सो काय कुठला आहे बेसिकली ब्रँड आणि काय स्पेशालिटी आहे?
हा आपला लातूरचा ब्रँड आहे हनी बन्स.
हा. हम्म.
आपल्याकडे पाच प्रकारचा मध आहे. कडुलिंब जांभळाचा मध आहे, तुळशीचा मध आहे, ओव्याचा मध आहे, अजवाइन हनी, ह्या फॉरेस्ट हनी.
ओके.
म्हणजे आपण काय करतो, तर आपल्याकडे बी बॉक्स आहेत, ते बॉक्सेस पर्टिक्युलर फार्मिंगमध्ये, जिकडे जी फार्मिंग असते त्या फार्मिंगनुसार नॅचरली आपण कलेक्ट करतो त्याच्या एरियानुसार, आणि त्यामध्ये नॅचरल त्याचे बेनिफिट सुद्धा आहेत.
हम्म. हम्म. ओके. हम्म. ओके. सो काय आणि हे काय आहे?
ते पोलन ग्रेन्स, फुलातले जे परागकण असतात ना, एक नॅचरल प्रोटीन आहे.
अच्छा, हा. ओके.
शुगर, डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, कॅन्सरवरती सुद्धा याचा रिसर्च चालू आहे. अँटी कॅन्सर, अँटी ट्युमर आहे.
ओके.
एक हायली नॅचरल प्रोटीन आहे, बॉडीसाठी खूप बेस्ट आहे. शुगर डायबिटिक पेशंटला सुद्धा खूप चांगलं आहे.
वा वा.
आणि हा क्रीमी हनी नॅचरली हा घट्ट होतो.
अच्छा. हा.
हार्वेस्टिंग केल्यानंतर मस्टर्ड आणि फॅट लॉससाठी एकदम बेस्ट आहे. हार्वेस्टिंग केल्यानंतर हा नॅचरली असा क्रीमी बनतो, नॅचरल प्रॉपर्टी आहे.
हम्म. ओके.
आणि हे मधामध्ये दहा प्रकारचे ड्रायफ्रुट्स ऍड केले आहेत.
अच्छा.
मधासोबत घेतल्याने त्याचे बेनिफिट इन्क्रीज होतात, त्यासाठी आपण ते ऍड केले आहेत त्यामध्ये.
वा. आणि मग काय रेंज आहे, स्टार्टिंग रेंज?
हा एक किलो कडुलिंब जांभळाचा
हॅलो, नमस्कार.
हा
नऊशे नव्याण्णव,
अस्तित्व ट्रस्ट
हा.
तुळशीचा आहे तो आठशे एकोणतीस, अजवाईनचा आहे तो सातशे एकोणतीस आणि रेग्युलर आहे तो सहाशे एकोणतीस एक किलो.
तर्फे आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. एक थोड्याच वेळामध्ये जो कार्यक्रम
एक किलो.
त्यात अर्धा किलो पॅकिंग आहे आणि तीनशे
आपण नियोजित केलेला आहे,
ओके. आणि
ग्रामचे पण पॅकिंग आहे.
गाण्याची स्पर्धा आहे कराओके ट्रॅकवर,
शेल्फ लाईफ काय असते, किती दिवस?
मध कधीही खराब नाही होत.
कधीच
तर ती थोड्याच
येस, फक्त
खराब नाही होत. आणि हा एकदम प्युअर आहे.
वेळामध्ये आपण सुरू करत आहोत.
एकदम प्युअर. फ्रीजमध्ये तेवढं प्रिझर्व नाही करायचा, नॉर्मल
सिंगर्स किंवा कंटेस्टंट्स जे कोणी आलेले
अच्छा, मागे
टेम्परेचर, रूम
असतील,
बाहेरच ठेवायचं.
टेम्परेचरला. हो.
इथे बसले असतील, ते कृपया जरा स्पीकरच्या जवळ या.
सो अतिशय सुंदर, मला त्यांचं पॅकिंग प्रचंड आवडलेलं आहे.
आपल्याला काही नंबर्स दिले जातील, ते आपले नंबर्स आपण आपल्याकडे बोलवून घ्या.
जर तुम्ही बघाल तर त्याला एक वेगळेपण आहे आणि जर ते अस्सल आहेत ते म्हणतायत तर I am sure जर इथे आलात तर त्यांनी बऱ्याच काय काय गोष्टी दिलेल्या आहेत.
बाकी पुढच्या सूचना जशी वेळ येईल त्याप्रमाणे आपण देत राहू.
तिथे जर बघितलं तर हेल्थ वाईज पण त्यांच्याकडे तो हनी उपयुक्त ठरतो असं त्यांचं म्हणणं आहे. सो येस, हा स्टॉल सुद्धा माझ्यासाठी थम्सअप होता. सो बघूया अजून काय काय आहे. जरा पुढे आलो तर मला जरा महिला उद्योजक आणि गृह मस्त छान छान गोष्टी दिसतात. सो काय काय आहे तुमच्या स्टॉलवर, काय आहे,
उन्हाळी सगळं सामान आहे मॅडम.
काय काय आहे सांगा.
उन्हाळी कुर गव्हाची कुरडई, साबुदाणा कुरडई, साबुदाणा पापड, केळीचे वेपर तिखट फिक्के, तांदळाचे पापड खिसे, हा सांडगे, केळीचे वेपर, गव्हाची कुरडई, गहू तांदळाचा खिशीचा पापड आणि गव्हाचा म्हणजे तांदळाचा खिशीचा पापड, नागली, हे दीडशे रुपये पावशेर.
अच्छा, हे सांडगे आहेत का? हा. सो ओके. आणि कसे आहेत हे? ओके. आणि कुठले पापड?
अं, तांदळाची खिशी खिशी आणि ही गहू तांदळा मिक्स खिशी घेऊन जळगावचे खिशी घेऊन ते पण दीडशे रुपये पावशेर.
तांदळाचे. ओके. गहू तांदूळ मिक्स आहे. आणि कसे आहेत हे? दीडशे रुपयाला.
हम्म.
ओके. आणि किती आहेत पापड, नग आहेत की कसं किलोवर आहे?
अं, किलोवर आहे, अर्धा किलो पावशेर, हां वेगवेगळी.
अच्छा, अर्धा किलो. हे कसे आहे? अच्छा, वेगवेगळे आहेत. ओके.
पण ही कुरडई हां आणखीन परत अं, हे अं, लसण कुटणा चटणी, खो- खोडा चटणी जळगावची प्रसिद्ध, धना पावडर पण आहे आणि हे पण आहे अं, उडदाचा लाटलेला घरी तयार केलेला पापड, हिरवी मिरची, लसण
तर फेण्या आहेत, फेण्या आहेत, पापड आहेत, हे चटणी आहे. ओ ओके. आणि सांडगे आहेत मस्त असे. ओके, छान असे दोनशे रुपयाला आहेत. तर असं बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे दिसतील. छान वेगवेगळ्या पद्धतीचे पापड आहेत, कुरडई आहेत, हे असे छान सांडगे आहेत, ते फार कमी ठिकाणी पाहायला मिळतात. हे तळून खायचे असतात.
मिक्स डाळी, पूर्ण डाळी
या पूर्ण डाळीचे आहेत. हे बघा, अशा कुरड्या आहेत.
ही गव्हाची कोरड्यात भिजून केले.
छान कुरडया आहेत, अशा फेण्या आहेत मस्तपैकी.
हा, इकडं फेणा म्हणतात, आमच्याकडे पळी पापडे म्हणतात.
काय म्हणतात काय म्हणतात?
आमच्याकडे पळी पापडे म्हणतात, तिकडे फेणा म्हणतात.
अच्छा, ओके, पई पापडी अ, म्हणतात आणि मला त्या फेण्या म्हणून माहिती आहेत.
तेच कळ नाही काल एक लेडीज. हा, इकडं शब्द हा खानदेशमध्ये
सो शब्द सुद्धा बदलतात जसे तुम्ही अ, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या ठिकाणी जातात. हे खानदेशकडचे आहेत आणि खानदेशात त्याला पई पापड असं म्हणतात.
पळी पापडे म्हणतात इकडं.
वा, सो हे सुद्धा आज नवीन काहीतरी कळलेलं आहे या निमित्ताने.
आणि तिकडं आपल्या इकडं सांडगे म्हणतात, इकडं वडे म्हणतात, पण हे ह्याला पण वडे.
अच्छा, हा, वडे म्हणतात, अ, सांडगे म्हणतात. सो येस, मला ज्या ज्या गोष्टी, सो हे सगळं इकडे मिळतंय. सो हा स्टॉल आहे शिवतीर्थ खानदेश गृह उद्योग म्हणून, स्टॉल नंबर दहा.
काळा मसाला पण आहे का घरगुती?
इथे सुद्धा नक्की भेट द्या. धना पावडर, हळद आहे, वेगवेगळ्या पद्धतीचे चिप्स आहेत, वेफर्स आहेत, असं बरंच काय काय आणि ते सगळं ते घरी बनवतात, त्यामुळे अगदी पौष्टिक आहे. कुठेही वा- कुठल्याही बाहेरच्या तेलाचा किंवा तुम्हाला पाम तेल वगैरे असा वापर नाहीये. सगळं एकदम छान पद्धतीने केलेलं आहे. सो या स्टॉलला सुद्धा नक्की भेट द्या. कोकण जत्रा आहेत, महाराष्ट्रातील विविध भागातील काय काय छान छान गोष्टी मिळतात ते पाहायला मिळते. खानदेशातील काही गोष्टी आहेत, तर मालवण सुद्धा इकडे छान थाटलेलं आहे. सो काय काय आहे स्पेशल?
स्पेशल म्हणजे इथे मालवणी खाजं आहे आमचं, मालवणातलं स्पेशल आहे ते.
ओके,
त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू
लाडू आहेत, खटखटे लाडू सुद्धा दिसत आहेत मला. हे बघा, सो लाडू आहेत. हे म्हणजे ही अ, तिथली कोकण मालवणची स्पेशालिटी आहे. सो शेंगदाणा आहे, वेगवेगळे शेवेचे लाडू आहेत. कसं आहे आणि हे पाकिट?
चाळीस
चाळीस रुपयाला पाकिट आहे, कोणताही चाळीस रुपये. ओके, सो बघा, हे थोडे जाड शेवेचे आहेत, छान शेंगदाणा आहेत, कडक बुंदीचे आहेत आणि पातळ बारीक शेवेचे सुद्धा आहेत. अ, त्या व्यतिरिक्त काजू आहेत, काजू सालवाले आहेत आणि बिना सालाचे सुद्धा आहेत.
सालवाले
अ, विविध पीठ दिसत आहेत तुम्हाला इथे आणि पोहे सुद्धा आहेत, लाल पोहे. छान, कसे हे?
हे चाळीस रुपये पाव किलो.
ओके, चाळीस रुपये पाव किलो. सो हे लाल पोहे शक्यतो बाहेर मिळताना थोडेसे तुम्हाला माहित नसतं की ते कसे आलेत, पण हे ह्यांच्याकडनं एकदम अस्सल आहेत. कोकम आगळ आहे.
हे तांदूळ, उकडे तांदूळ,
ओके, उकडे तांदूळ, ते लाल जे जाड असतात ते, राईट? सो हे उकडे तांदूळ आहेत, छान असे. कसे आहेत?
हे ऐंशी रुपये अर्धा किलो.
ऐंशी रुपये अर्धा किलो आहे. आणि कोकम आगळ कसं आहे हे? कोकम, येस, हा, एकशे वीस रुपयाला अर्धा लिटरची बॉटल आहे.
कोकम आगळ आहे, हे एकशे वीस रुपये अर्धा लिटर,
आणि कोकम कशी आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव किलो. सो येस, असं बरंच काय काय आहे. सो ह्या स्टॉलवर सुद्धा जर आलात तर बरंच काय काय. हे बघा, कोवळ्या फणसाची भाजी आहे. सो हे काय डिरेक्टली काय?
हा, रेडी टू कुक आहे, म्हणजे आपण फोडणी टाकायची, कांदा लसूण वगैरे, मिरची किंवा मसाला आपल्याला जसं हवं ते, आणि हे टाकायचं.
हा, तसं. अच्छा, रेडी आहेत. ओके, हे यूज सगळं केलेलं आहे.
साफ वगैरे केलेली आहे फोडणी.
वा. आणि मग असं अजून काय आहे ready to cook?
Ready to, हे रेडी टू ईट आहे.
अच्छा, ओ हो, सो बोंबील चटणी, वा हा.
बोंबील चटणी आहे, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी.
सो ही बनवताना अनेकदा कंटाळा सुद्धा येतो because it ठेचावं लागतंय. सो हे बघा, इकडे रेडी आहे. कशी आणि पन्नास रुपये.
हे पन्नास रुपये, पन्नास ग्राम, साठ रुपये दोनशे.
आणि ही फणसाची भाजी सो साठ रुपये दोनशे ग्राम आणि ही पन्नास रुपयाला आहे. सो असं रेडी टू कुक आणि रेडी टू ईट सुद्धा इथे प्र- बरेच गोष्टी आहेत. शिवाय मसाले आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे, लोणची आहेत. तर येस, हे हा एक स्टॉल सुद्धा अतिशय अ, लक्षवेधक आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. सो इथे सुद्धा नक्की नक्की व्हिजिट करा. आणि इथे दिसतायत लक्ष वेधणारे टी शर्ट्स, अगदी छान अतरंगी कॅप्शन्स असलेले मराठमोळे टी शर्ट्स आहेत. नाव सुद्धा अतरंगी आहे स्टॉलचं. काय स्पेशालिटी आहे?
स्पेशालिटी आमच्याकडे सगळे मराठी कोट्स मिळतील आपल्याला, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत.
हा, ओके. आणि काय सायझेस असतात मोठ्यांचे?
अं, मोठ्यांचे स्मॉलपासून ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज.
ट्रिपल एक्सेल पर्यंत सायझेस. सो आणि रेंजेस काय आहेत?
मोठ्यांची small to double X L five hundred आहे आणि triple X L five fifty.
हा, Okay. आणि लहान मुलांचे?
लहान मुलांची साईज ट्वेंटी पासून थर्टी फोरपर्यंत आहे.
Okay,
Twenty two twenty four three hundred आहे आणि twenty six to thirty four three.
हा, Okay. So बघा, एकदम गोड गोड टी शर्ट्स आहेत. गाल ओढायचे नाहीत, गोंडस, आईचं लेकरू, माझ्याशी नीट बोलायचं, आईला नाव सांगू का, छोटा पॅकेट बडा धमाका, माझी बॅट माझी बॅटिंग, असे एकापेक्षा एक आहेत. तर मोठ्यांमध्ये सुद्धा इतके सुंदर ऑप्शन्स आहेत. म्हणजे आज बसायचं का खाऊन पिऊन सुखी, उठ सूट हिंडायचं, तेरे बिना जिया जायना मध्ये छान मराठमोळा असा वडापाव दिसतोय आणि कटिंग चहा दिसतोय, विटॅमिन पी आहे. मुंबईचं स्पिरिट दाखवणारं ते एक आमची मुंबई टी शर्ट आहे. सो निवांत सुद्धा आहे. सो असे बरेच ऑप्शन्स आणि रंग जर बघाल तर रंग तर विचारू नका, इतके सुंदर असे रंग आहेत. त्यामुळे हा स्टॉल सुद्धा नक्कीच लक्षवेधी ठरतो. चला, सो जरा पुढे आलं की अख्खी रांग लागते ती खाद्य संस्कृतीची, म्हणजे खाद्य स्टॉल्स तिथे जर बघितलं तर अगदी सावजी चिकन पासूनचे खरडा चिकन, वजरी, कलेजी पाव, त्याच्यानंतर मांडेशातील काही पदार्थ तुम्हाला बघायला, I am sure ते मांडे सुद्धा बघायला मिळतात, कारण की तिथे मस्त छान मांड्यासाठी तयारी झालेली आहे. शेगावची कचोरी सुद्धा इथे मिळते. सो अजून खानदेशाची बरीच खाद्य संस्कृती इथे पाहायला मिळते. पिठलं ठेचा भाकरी आहे, त्याच्यानंतर पुरणाचा मांडा आहे, जसं मी म्हणाले तसं पुरणाच्या मांडाची तयारी तर तिथे फुल झालेली आहे. सो I am sure तो पाहायला मिळणार आहे आपल्याला. आणि इथे बरेच फूड स्टॉल्स आहेत. सो खाण्यासाठी सुद्धा हे अप्रतिम ठिकाण आहे. वीकेंडला जर कुठे जायचा विचार करत असाल तर छान शॉपिंग करत करत मस्त छान काहीतरी वेगळं खायचा खायचं असेल तर इकडे नक्कीच येऊ शकता.
आणि खरवस दिसल्यावरती जर त्या स्टॉलवर तुम्ही थांबला नाहीत ना, तर मला तरी म्हणजे थांबवणार नाहीत, नवलच आहे. सो काय आहे ऑप्शन्स?
हे साखरेमध्ये केशरचं आपल्याकडे आणि हा गुळातला आहे.
ओके ओके आणि अ, हे प्युअर खरवस आहे, म्हणजे पे- ह्याचा नाही आहे ना, पावडर नाही आहे, बरोबर.
हा आहे बघा ना, प्रत्येकाला जाळी अशी असते.
सो हे बघा, जर तुम्ही बघितलं तर अनेकदा पावडरचा खरवस मिळतो आजकाल, पण तसा नाहीये प्रॉपर आणि छान जाळी आलेली आहे. तर हा गुळाचा आहे आणि हा छान साखरेचा आहे. कसं आहेत आणि काय प्राइस आहे? वन फिफ्टी रुपीज फ्लॅट, म्हणजे कुठलाही घेतला तरी वन फिफ्टी रुपीज बेस्ट आहे. सो वन फिफ्टी रुपीजला गुळाचाही घेऊ शकता. गुळाला एक वेगळी टेस्ट येते, जर तुम्ही गुळाचा खरवस ट्राय केला नसाल तर नक्की करा. आणि जर तुम्ही बघितलं तर अतिशय त्याला अशी छान जाळी आली आहे, त्यामुळे तो अगदी प्युअर आहे हे त्याच्यावरनच कळतं. तो नक्की इकडे या, हा स्टॉल तर मिस करूच नका तुम्ही. आणि पन्ह सुद्धा मिळत आहे.
अस्तित्व आयोजित Kokan Jatra दोन हजार चोवीस वर्ष तिसरे
एवढ्या सगळ्या गरमीमध्ये पन्ह जर नाही प्यायलात आणि ते सुद्धा फक्त तीस रुपयाला आहेत, तर संपायच्या आधी नक्की या.
आणि आज या ठिकाणी आजच्या या दुसऱ्या पुष्पाला म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
आणि वीकेंडला येणार असाल तर इथनं खरवस घरी नक्की घेऊन जा. So thank you, thank you so much.
आणि खास
तर जरा पुढे आल्यावरती अशी छान हँडमेड क्लॉथ ज्वेलरी लक्ष वेधून घेते.
पाच ते तीस आणि त्यानंतर तीसच्या वरचा. आणि त्यानिमित्ताने आपल्याला खास या ठिकाणी सुंदरसं व्यासपीठ लाभलेलं आहे आणि खास परीक्षक देखील लाभलेले आहे.
अगदी अडीचशे तीनशे रुपये ह्याच्यात बघा, अडीचशे रुपयामध्ये इयरिंग्स आणि छान असा नेक पीस आहे.
गाणं हे खऱ्या अर्थाने आपल्या जीवनातला अविभाज्य घटक आहे. मग ते गाणं कोणतंही असू द्या,
सो हे बघा, अशी वेगवेगळी व्हरायटी आहे. सो अडीचशे, तीनशे, अगदी दोनशे पासून सुरू होणारी आहे.
ते चित्रपट गीत असू द्या, लोकगीत असू द्या, भजन असू द्या, गझल असू द्या, हिंदी असू द्या, मराठी असू द्या, आपल्या आपल्या बोली भाषेतलं कोणतंही गाणं असू द्या, ते आपल्याला आवडतं.
दोनशे, सव्वा दोनशे असे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत आणि क्लॉथ मध्ये आहेत, त्यामुळे नक्की हा सुद्धा एक स्टॉल लक्षवेधी ठरतो.
त्यासाठी
सो इथे नक्की भेट द्या. तर आंबे तर बघायला मिळतात वेगवेगळे.
लगेच समोर दाते येतात. आणि अर्थात अशाच घराण्यातील परंतु दाते यांच्या घराण्यातील म्हणजे ज्यांचे काका खऱ्या अर्थाने पथितयश गायक होते, त्यांचे खऱ्या अर्थाने पुतणे देखील खऱ्या अर्थाने तेवढेच नामवंत गायक आमचे समीरजी दाते.
या स्टॉलवरती तुम्हाला तूप प्यायला मिळेल, पण मला लक्ष वेधून घेतलं ते या क्यूट सोलकडीच्या या डब्याने अगदी कॅरी करू शकता छान. हे फॉर्टी फाय रुपीजला आहेत. या व्यतिरिक्त ह्यांच्याकडे बरेच, हे बघा खरवसची
खरवस पावडर आहे.
आणि म्हणतात ना, आयुष्यामध्ये गुरु हा खूप महत्वाचा असतो की काहीतरी त्याच्याकडून शिकता
पावडर आहे. सो हे फक्त पाण्यात अं,
दुधामध्ये घालायची,
येतं, त्या शिकण्यावरच आपण पुढे जात असतो.
अच्छा
अर्धा लिटर दूध घ्यायचं, त्यात
हा,
आयुष्यामध्ये गुरु हा सगळ्यात महत्वाचा असतो.
पूर्ण मिक्स करायचं, सत्तर ते ऐंशी ग्रॅम साखर किंवा गुळ पावडर आणि वाफ
आणि आज जर समीर सरांना गुरु म्हणून कोण लाभला असेल तर ते
ओ
द्यायची अर्धा तास, बस.
अर्थातच स्वरगंधर्व पंडित
कशी आणि ही?
वन फिफ्टीला आहे, याच्यात पाऊण किलो खरवस होतो.
सुरेशजी वाडकर या ठिकाणी गुरुस्थानी आहेत.
वाव, सो वन फिफ्टी रुपीजला पाऊण किलो खरवस बनणार आहे.
आणि आजपर्यंत फक्त या मुंबई शहरात, महाराष्ट्रात, देशात नाही तर साता समुद्रपार युरोप, अमेरिका, इंग्लंड, रशिया अशा अनेक देशामध्ये जाऊन
तर हे तर म्हणजे कामधेनूचं, येस, ह्या ब्रँड बद्दल मी पण ऐकलंय. सो हे नक्की ट्राय करू शकता इकडनं तुम्ही.
आणि माझा फेमस हा गुळाचा चहा आहे.
आजपर्यंत एक दोन नाही तर दहाच्या वर पासपोर्ट ज्यांचे खऱ्या अर्थाने
ओ
एकदम फक्त एक ग्लास भर गरम दूध घ्यायचं,
परदेशवारी म्हणजे
हा,
एक चमचा यातला प्रीमिक्स टाकायचा.
रसिकांची मन रिझवण्यासाठी, रसिकांची मन खऱ्या अर्थाने
अच्छा, प्रीमिक्स आहे चहाचा आणि गुळाचा आहे.
गुळाचा चहा
प्रफुल्लित करण्यासाठी, आपल्या आवाजाने खऱ्या अर्थाने
सो आणि हे कसं आहे?
वन फिफ्टीला आहे, याच्यात वीस कप चहा बनतो.
मंत्रमुग्ध करण्यासाठी झालेले आहेत, ते म्हणजे समीरजी दाते सर आहेत.
दीडशे रुपयाला वीस कप चहा, सॉर्टेड टेस्ट सुद्धा गुळाचा, आगळी वेगळी चव आणि काहीही टाकायचं नाही, फक्त दुधात एक चमचा टाकायचा आहे आणि सॉर्टेड आहात तुम्ही.
त्यांच्यासाठी नक्कीच जोरदार. आजपर्यंत सहाशेच्या वर अनेक कार्यक्रम त्यांनी परदेशामध्ये सादर केलेले आहेत आणि आजपर्यंत मोजता येणार नाही तेवढे अगणित स्टेज शो त्यांनी केलेले आहेत.
सो असे बरेच आगळे वेगळ्या गोष्टी इकडे तुम्हाला पाहायला मिळतात.
ते परीक्षक या नात्याने लाभलेले आहेत. परंतु स्पर्धा म्हटलं की काहीतरी नियम आहेत, काहीतरी अटी आहेत, त्याच्याशिवाय स्पर्धा होत नाही.
येस, नाचणी सत्व आहे, प्रीमिक्स नाचणी सत्व आहे, बेसन लाडू मिक्स आहेत, मेथी लाडू मिक्स आहेत.
आणि म्हणून आज या
सो ओ अच्छा, पुरणपोळीचं मिक्स आहे.
Kokan Jatra दोन हजार चोवीस वर्ष पाचवे आणि आजचा दुसरा दिवस.
अगदी दहा मिनिटामध्ये दहा पुरणपोळ्या रेडी होतात.
या सत्रातील पूर्ण संगीत स्पर्धेला सुरुवात करताना
हो, आणि मग ह्याला काहीच करायचं नाही, फक्त
काहीच नाही,
मी
लाटायचंय.
फक्त सारण जे आहे ना
सर्वांना विनंती करतो की आपण
हा
त्याचं प्रिमिक्स आहे, म्हणजे डाळ
या ठिकाणी जे काही नियम आहेत
हा, ते सगळं काहीच नाही, फक्त
उकळवा, गूळ टाका वगैरे
नियम सर आपल्याला
मैदा ह्याच्यामध्ये टाकून.
ते काही नाही. येस,
ओ हो, सो हे बेस्ट आहे. सो इथे तर नक्की भेट द्या.
जयंत सावरकर सर.
स्टॉल नंबर आहे किती?
सत्तावीस.
सत्तावीस. सो नक्की भेट द्या आणि मॅम इकडे असतात, त्यांना भेटून हा व्हिडिओ दाखवा आणि हे सगळं घेऊन जा नक्कीच.
नमस्कार समीर सर, नमस्कार.
तर जरा पुढे आलो तर ऑब्व्हियसली ब्लाउजेस दिसलेत आणि छान छान असे प्रिंट्स आणि वेगवेगळ्या गोष्टी दिसतात. सो बघ विचारूया, सो काय स्पेशालिटी आहे?
मॅम, माझ्याकडे वन फिफ्टीपासून ब्लाऊजची रेंज स्टार्ट होते.
अरे वा, सो
तेही प्युअर कॉटन ब्लाऊज आहे. हा वन फिफ्टी.
हा वन फिफ्टी रुपीजला आहे. सो प्युअर कॉटन आहे. हा, ऍक्च्युली प्युअर कॉटन आहे. वन फिफ्टी. याच्यात वेगवेगळे सायझेस आहेत.
हे बघा, हे घिचा आहे.
हा, राईट राईट येस.
ह्याच्यावर बघितलं तर लाइनिंग दिसेल तुम्हाला.
आणि हे कसं आहे?
हे वन फिफ्टी वन ॲक्च्युली हे मी टू फिफ्टीला विकते.
हो, हे पण वन फिफ्टीला आहे. सो वन फिफ्टीला आणि सायझेस ओके म्हणून वन फिफ्टी.
आता एक एक दोन दोन पीस राहिले, त्यामुळे वन फिफ्टीला पाठव.
आणि सायझेस काय अवेलेबल आहेत?
Thirty two, thirty four, thirty six. ह्याच्यात आता खूप कालपासून बरेच लिमिटेड.
ओके ओके. आणि मग मोठ्या सायझेस मध्ये ब्लाउजेस आहेत.
हो, आपल्याकडे अगदी forty two, forty four size पर्यंत ब्लाऊज आहे.
वाव, आणि हे बघा, हा तर सुंदरच आहे.
हे हँड पेंटेडमध्ये कलर ऑप्शन्स भरपूर आहेत.
हा हँड पेंटेड ब्लाउज आहे. आणि काय रेंज आहे याची?
त्याची सेवन फिफ्टी.
सेवन फिफ्टी. आणि छान त्याला प्रिन्सेस कट आहे ऍक्च्युली, त्यामुळे प्रिन्सेस कट असेल तर त्याचं फिटिंग खूप सुंदर असतं असं मी नेहमी म्हणते. सो त्याच्यात कलर ऑप्शन सुद्धा अतिशय सुंदर आहेत. हा बघा, पिंक आहे, व्हाईट वरती अतिशय छान दि- उठून दिसतंय. सो असे वेगवेगळे जर तुम्ही बघितले तर भलेच हा कलर ऑप्शन्स तर एकापेक्षा एक आहेत. हे बघा,
म्हणजे आपल्याला जे रेग्युलर लागतात ते सगळे कलर्स आहेत.
लागतात तेच कलर्स आहेत आणि त्या काय काय कलर वरती ते खूपच सुंदर उठून दिसतंय ऍक्च्युली जर तुम्ही बघितलं तर.
कॉन्ट्रास्ट. हे आपल्याकडे असं ब्रायडल कलेक्शन पण आहे.
आणि ओके,
फिनिशिंग बघा वर्कचं किती सुंदर आहे.
वा. सो हे बघा, छान ब्रायडल कलेक्शन आहे आणि कुठेही ते रखरखीत नाहीये, म्हणजे ऑब्व्हियसली
आणि हा जो कपडाही आहे याला शाईन आहे बघा एक प्रकारे.
राईट, तो थोडा रॉ सिल्कच्या ह्याच्यामध्ये जाणार आहे.
चांगल्या क्वालिटीचा कपडा वापर.
आणि काय रेंज आहे याची?
बाराशे.
ओके, हे फक्त
पण मार्केटमध्ये हे वन फिफ्टी वन म्हणजे पंधराशे पासून स्टार्ट आहे हे वाले.
राईट राईट. आणि त्याला छान हाताला सुद्धा छान डिझाईन आहे.
आपल्याकडे फक्त बाराशे.
सो अनेकदा फक्त मागेच असते, हाताला फार कमी असते, पण छान मोर आहेत. सो यातही बरेच ऑप्शन्स आहेत. जर तुम्ही इकडे कलर ऑप्शन्स बघितलेत तर इथे बरेच ऑप्शन्स आहेत.
पिंक आहे, वाईन आहे, ब्लॅक आहे, रेड आहे.
पिंक आहे, वाईन, ब्लॅक आहे, रेड आहे, त्याच्यानंतर हा ग्रीन आहे.
ते पण लावले त्याच्यामुळे रेड वगैरे पण आहे.
सो येस, इथे बरेच ऑप्शन्स आहेत आणि त्या व्यतिरिक्त नाईट गाऊन्स मध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत.
बांधणीमध्ये आहे. नाईट गाऊनमध्ये माझ्याकडे टू फिफ्टीपासून स्टार्ट होतात. कलरची गॅरंटी असेल टू फिफ्टीचा गाऊन असला तरीही. त्यात आपल्याकडे pure cotton, Alpine, branded, non branded, even आपल्याकडे कम्फर्ट, हो, कम्फर्ट कंपनीचे पण गाऊन आपल्याकडे बाहेरच्या म्हणजे पेक्षा कमी रेटने मिळतील.
ओके, आणि कॉटन आहे, pure cotton आहे. वाव, एक दाखवता मला? कमी याच्यात आहे.
हा टू फिफ्टीचा आहे बघा, फक्त प्युअर कॉटन आहे.
ओके, सो हा टू फिफ्टीचा प्युअर कॉटन आहे. सो येस, लेंथ वाईज आणि जर तुम्ही बघाल तर मटेरियल खूपच सुंदर आहे.
त्याप्रमाणे आपल्याकडे म्हणजे हे तर रेग्युलर साईज झाले.
आणि हम्म
हाईटनी
शॉर्ट असणाऱ्यांसाठी अँकल लेंथ हवे तर ते नी Length आहेत.
हम्म. अच्छा, त- तशी पण आहेत. Okay.
सेवन एक्सेल पर्यंतचे गाऊन अवेलेबल आहे.
Oh, so seven sizes, quality, price सगळं आहे.
म्हणजे गाऊनमध्ये हवी ती क्वालिटी तुम्हाला मिळेल. Size
सो नक्की या या स्टॉलला भेट द्या. हा किती नंबर आहे?
हा जो आहे रेड कलरचा जो गाऊन आहे तो प्रांजुलचं जे ड्रेस मटेरियल किंवा रेडीमेड ड्रेस येतात त्या मटेरियलमध्ये तो प्रांजुल कंपनीने बनवला.
हम्म. हम्म. अच्छा, त्याचा बनेल. ओ, आणि क-
त्याच्यात आपल्याकडे विथ दुपट्टा पण नाईटी येतात.
अच्छा.
आता सिंगल पीस शिल्लक राहिला आहे त्याच्यामध्ये, कारण स्टॉक
ओ, सो सगळे स्टॉक संपलेले आहेत. सो बेस्ट सेलर.
ऑनलाईनचा पण बिझनेस आहे आपला.
अच्छा.
कधीही ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर आहे eight seven six seven six zero four one three.
Yes,
दोन्ही प्रांजलचेच आहे.
sure. आहा, सुंदर.
हा बघा, हा nightie आहे आणि त्यांना हा दुपट्टा आहे.
So okay, so nightie with dupattas असे सुद्धा ऑप्शन आहेत तुम्हाला.
हा याचा आहे दुपट्टा.
हा याचा दुपट्टा आहे. सो असे सुद्धा. आणि याची काय रेंज आहे?
ह्याची फोर हंड्रेड आणि दुपट्टा पण असं आहे की पूर्ण अडीच मीटरचा दुपट्टा आहे, तुम्ही त्याचा कुर्ती पण शिवू शकता अस्तरला.
फोर हंड्रेड रेंज आहे. अच्छा. ओ, क्या बात आहे. सो नक्की विजिट द्या. काय स्टॉल नंबर?
माझा स्टॉल नंबर एकोणतीस आहे.
एकोणतीस आहे. तो ट्वेंटी नाईन नंबर स्टॉल आहे, मिस करू नका. अतिशय सुंदर कलेक्शन आहे. नक्की इकडे आहे. इकडे असे छान इक्कत वगैरे पासून बरेच ऑप्शन्स आहेत, तर प्लीज नक्की विजिट करा. Thank you. पुढे गेलात तर काही ज्वेलरीचे स्टॉल्स दिसतात, थोडंसं वेगळे कलेक्शन आहे. त्याच्यानंतर पुढे गेलात तर तुम्हाला अगदी वेगवेगळे कॉटन गाऊन्स, नाईटीज, कुर्तीज पासूनचे टी शर्ट्स असं बरंच इथे पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कोकण जत्रेला नक्की या. या विकेंडला कुठे जायचं असेल तर कोकण जत्रेला या. सगळे डिटेल्स मी देणार आहे तुम्हाला कॅप्शनमध्ये. आलात तर मला कळवा आणि मला टॅग करा. तर ही कोकण जत्रा म्हणजे महाराष्ट्रातील विविध भागांची झलक आहे. malvan, konkan इथले पदार्थ तर इथे आहेच, वस्तू सुद्धा मिळतात, पण त्याशिवाय खानदेश आणि महाराष्ट्रातील इतर भागातले सुद्धा वस्तू, काही खाद्यपदार्थ इथे पाहायला मिळतात. शिवाय इथे स्थानिकांचे सुद्धा बरेच स्टॉल्स पाहायला मिळाले, जिथे गृहोपयोगी वस्तू किंवा ज्वेलरी, साड्या, ड्रेसेस असं बरंच काही पाहायला मिळतं. त्यामुळे ही कोकण जत्रा या विकेंडला नक्कीच एक्सप्लोअर करू शकता. त्याचे सगळे डिटेल्स कॅप्शनमध्ये दिलेले आहेत.